सेमीफायनल 7-4.
रेड कॉस्ट्यूमचे चैतन्य तर ब्ल्यू कॉस्ट्यूमचे भरत.
या खाली ए, या खाली घाल रे. या क्रमाने कुस्ती.
79 किलो ब्रॉन्झ पदकासाठी कुस्ती.
आता कुठलं चालू आहे? हा, पहिलं ब्रॉन्झ 4-2. आता दुसरं घ्या 7-5. तानाजी सागर,
तानाजी सागर रेड कॉस्ट्यूम मध्ये या, युवराज पाटील ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये या.
युवराज पाटील.
यानंतर आपली कुस्ती आहे.
त्यानंतर 86 ब्रॉन्झ,
त्यानंतर 86 किलो ब्रॉन्झ पदकासाठी तयार रहा.
ब्रॉन्झ तयार राहा. संध्याकाळी फक्त 10 कुस्त्या ठेवतात. वन जम्प खेळू शकतो, खेळू
तानाजी सागर रेड कॉस्ट्यूम मध्ये या,
शकतो.
तर युवराज पाटील कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये या. चैतन्य लिमन रेड कॉस्ट्यूम मध्ये लढताय, तर भरत हरगुले.
रणवीर जी, अगर आप मेरी आवाज सुन रहे हो तो माइक के पास संपर्क करें.
सर,
API Nasir Pathan यांचे हार्दिक स्वागत आहे. नासिर पठाण साहेब, आप आई बहार आई. हॅलो,
ए, तुला शिस्त आहे का नाही रे?
ते
नाही नाही, एक चॅलेंज टाकल्यानंतर एक मिनिट, कुस्ती न्यूट्रल व्हावी लागते, तोपर्यंत तुम्ही कपडे फेकताय.
तुम्ही चॅलेंज टाकलेलं आहे.
कुस्ती न्यूट्रल झाल्यानंतर थांबवली जाते.
तानाजी सागर रेड कॉस्ट्यूम मध्ये या, युवराज पाटील ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये या. यानंतर आपली कुस्ती आहे 79 किलो ब्रांज पदकासाठी. गुणफलक लाल 2 निळा 2. एक गुणांची कमाई. चैतन्य लिमन तर भरत हरगुले ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये लढतोय ठाणे शहर. 79 किलो ब्रांज पदकासाठी चालू कुस्ती आहे. 30 सेकंदाची विश्रांती. लाल 3 निळा 2. या कुस्तीनंतर तानाजी सागर रेड कॉस्ट्यूम मध्ये या, युवराज पाटील ब्ल्यू कॉस्ट्यूम. 12 वाजून गेले, 12:15. चला सरपंच दोन्ही पैलवानांना समज देताना.
पवन कुठे गेला? अरे मला ऍप्लिकेशन करायचंय. ऍप्लिकेशन हे MAHAKHELला पोरं पाहिजेत ना, अर्ज करू ना.
हॅलो, एक पैलवान एक कोच, ओरडू नका बाहेरून. खेमे.
4-4. हॅलो, बाहेर चला बॅरिकेडच्या. एक पैलवान एक कोच. अटीतटीची आणि चुरशीची कुस्ती चालू आहे. मोळी डावाची पकड बांधण्याचा प्रयत्न चालू झाला. यानंतर Tanaji Sagar red costume, Yuvraj Patil blue costume bronze पदकासाठी. वक्त किसी का इंतजार नहीं करता है पहलवान. खेमे. हा संपलेल्या कुस्तीमध्ये चैतन्य लिमान रेड कॉस्ट्यूमचे पैलवान गुणांच्या आधारे विजयी.
चला Tanaji Sagar red costume, Yuvraj Patil blue costume.
Sir, सदर कुस्तीला आशीर्वाद देण्यासाठी मी doctor Sanjay Sonawane sir, NIS coach badminton, Sanjay Tirathkar sir, Surde sir आणि पठाण सर आपल्याला विनंती करतोय की आपल्या शुभ आशीर्वाद द्यावेत प्लीज.